अक्षयतृतीया आहे तर मम्मी बनवते लापसी. आले.
एक अक्का पडला. तांदूळ वाटून घेते.
हे काय आहे? घी आणि लापसी. आज बनत आहे लापसी.
हे चांगले भाजून घ्यायची.
अक्षयतृतीया आहे तर मम्मी बनवते लापसी. भरपूर वेळ भाजायला लागतं ते.
झालं भाजून.
ते थोडे थोडे लाल लाल झाले ना.
हम्म. पाणी घ्यायचं, त्याच्यात गूळ टाकायचं.
पाण्यामध्ये काय
गूळ चवीनुसार. ती मनुका टाकते. हां, बदाम काजू पपयाची घेते.
झालंय बघ, उकळ आली.
येऊ दे, करू दे. त्याच्यात वेलची वेलची जायफळ वगैरे टाकायचं.
पाणी सांडणार दिसतंय.
बारीक करायचं ना मग गॅस वाफा लागतात ते.
ये
कुठून टाकायची ह्याच्यात?
हा, त्याच्यामध्ये टाकले ड्रायफ्रुट्स.
आता हे झाकण लावायचं. झाकण लावायचं ना,
हा,
हो ना.
त्या साईडून आले.
एक अक्का पडला.
हा, दोन तीन अक्के पडले.
हो,
परत टाकायचं. ते झाकण लाव त्याचं.
आले ना.
बदाम, काजू.
त्याच्यात वेलची जायफळ पूड टाकली आधी.
नाही टाक, हे बघ, वेलची जायफळ पूड टाकायची. हं, झाली. आणि हे बदाम काजू मनुका. हं. पाणी उकळायचं आणि त्याच्यात टाकायचं. आता मी हे भाजलं ना त्याच्यात, आता हे शिजवायचं चांगलं.
झाले ना?
नाही अजून दहा, हा शिजायला द्यायचं आहे आणि मग दहा मिनिटांनी बघायला.
म्हणजे ते पाणी पूर्ण घट्ट व्हायला द्यायचंय का?
चल, झाकण देते.
ठीक आहे. झाली
हा झालेला.
ही लापसी.
हा.
परत सांग. ही मेथी
मेथी थोडीशी, हा धुवून भिजत घातलेली, सकाळी घातलेली, ते आता रात्री दळते.
हा भिजत घातलेली आधी किती तास आधी? ओके. तर
तांदूळ, मेथी आणि उडीद डाळ भिजत घातलेली.
ओके.
तीन वाट्या तांदूळ, तीन वाटे तां तीन पेले तांदूळ, एक पेला उडीद डाळ, हा दीड पेळा दीड पेळा दीड पेला, हा.
हम्म. ओके. ओके. दीड वाटी.
आणि हे हे मेथी,
ती थोडीशी, ती अंदाजे.
हम्म एक चमचाभर, एक चमचाभर.
हा.
आता काय करायचं,
आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं.
वाटून घ्यायचं.
ओके. तिन्ही मिक्स करून एकदम
आधी नाही, आधी उडदाची डाळ घ्यायची,
मेथी आणि उडदाची डाळ
हा हा, आणि मग तांदूळ थोडे थोडे करून वाटायचे.
मिक्सरमध्ये. ही उडदाची डाळ.
उडदाची डाळ वाटली आणि मेथी,
ओके. ओके. उडदाची डाळ आणि मेथी.
हम्म
ही बघा उडदाची डाळ आणि मेथी. तर त्याच्यात
तांदूळ तांदूळ वाटून घेते, थोडंसं पाणी आणि मिक्सरचं झाकण.
तांदूळ.